नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. तर ही हरभऱ्याची भाजी आहे. आपण जेव्हा हरभरा ओला असतो ना, तेव्हा आपण पानं पानं तोडलेली असतात आणि त्याला सुकवायची आणि त्याच्यापासून ही भाजी तयार केलेली असते. तर अशी चोळून वगैरे ठेवलेली, तर ते पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये भाजीला काय नसेल ना, तेव्हा तुम्ही ही हरभऱ्याची भाजी करू शकता. म्हणून मी आता तुम्हाला हरभऱ्याची भाजी दाखवणार आहे. तर हिरव्या मिरचीतली दाखवणार आहे. हिरव्या मिरचीमधून छान लागते आणि लाल मिरचीची पण करतात. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवते. हिरवी मिरची घेतलेली आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, मुगाची डाळ घेतली. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही हरभऱ्याची पण घेऊ शकता थोडीशी भिजवून. आणि इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता मी मिरची वाटून घेते. मिरची, अद्रक आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. हे थोडंसं वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा मंडळी, जरासं जाडसरच ठेवायचं आहे या पद्धतीने. तर आता भाजी करायला घेऊया. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि हे हिरवं वाटण केलेलं ते टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे टाकायचे, मुगाची डाळ टाकायची. घेतलेली मी मुगाची डाळ वगैरे. शेंगदाणे आणि डाळ पण भिजून तुम्ही अर्धा तास ठेवू शकता, तशी पण करू शकता. हे अशी झटपट होते पटकन. ते हळद टाकायची आणि हिंग टाकायची. पाणी ओतायचं. ज्या भांड्यामध्ये मी वाटलेलं आहे त्याच भांड्यामध्ये मी पाणी ओतते. उकळी आली बघा गरम पाणी ओतल्यामुळे. आता भाजी मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्येच मिक्स करायची. याच्यात ज्वारीचं पीठ टाकायचं आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि हे असं सगळं मिक्स करायचं हाताने.
खूप झटपट होते आणि पटकन होते ही भाजी. 10 मिनिटात तर भाजी तयार होते. आणि हे आता त्याच्यात टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडं थोडं टाकून मिक्स करायचं, एकत्र नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं, नाही तर गाठी होतात मग. हे असं एका हाताने ओतायचं आणि एका हाताने त्याला मिक्स करत राहायचं. हे पळीने असं मिक्स करायचं, म्हणजे मग गाठी होत नाही अजिबात. हे बघा, मला कसं हवंय पातळ किंवा घट्ट त्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. आता हे 10 मिनिटं शिजू द्यायची बारीक गॅसवर. भाजी आपली तयार आहे. हे बघा, झटपट भाजी तयार आहे एकदम आणि खायला पण पौष्टिक आणि टेस्टी एकदम. भाकरीबरोबर खूप छान लागते, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी त्याच्यासोबत छान लागते. ज्वारीचं पीठ ह्याच्यासाठी टाकायचं की आपण पाणी आणि भाजी एक वेगळी वेगळी होते, ह्यानी कसं मिळून येते ना भाजी, म्हणून आपण पीठ टाकायचं थोडंसं. तर आता मंडळी मी भाकरी पण करून घेतली, भाकरीसोबत छान लागते ज्वारीच्या. हे बघा मंडळी, भाकरी पण तयार आहे आपली. हे बघा मंडळी, बाजरीची पण मी केली भाकरी आणि ज्वारीची पण केली. मंडळी, हरभऱ्याची भाजी तयार झाली, भाकरी पण, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, लोणचं इकडे अक्काने गावाकडनं लोणचं आणलंय. तर ते किती बघा छान म्हणजे जेवण आहे संध्याकाळचं आणि खूप भारी लागते. म्हणजे या पद्धतीने करा माझ्या तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला पण. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.